नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कापूस बाजार भावाविषयी थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचले जातील. बहुतेक बाजार समित्यांमध्ये लोकल व हायब्रिड कापसाला समाधानकारक व चांगले दर या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी समाधानाचे वातावरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे मित्रांनो. त्यानंतर अकोला, जालना, अमरावती, मनवत या प्रमुख बाजारामध्ये कापसाची खरेदी या ठिकाणी जोरात चालू आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी आपण कापसाचे भाव बघणार आहोत. तर अमरावतीमध्ये या ठिकाणी पंच्याहत्तर क्विंटलची आवक झालेली आहे. सर्वसाधारण दर या ठिकाणी स सात हजार दोनशे ते अधिक दर या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये बघायला मिळत आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, जालना येथे सव्वीसशे नऊ क्विंटलची आवक झालेली आहे. सात हजार सहाशे पासष्ट रुपये कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी आठ हजार दहा रुपये बघायला मिळत आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, अकोला येथे तेवीसशे चौवेचाळीस क्विंटलची आवक झालेली आहे आणि या ठिकाणी सरासरी दर सात हजार सहाशे एकोणनव्वद रुपये बघायला मिळत आहे. मनवत येथे लोकलमध्ये आको आवक या ठिकाणी दोन हजार पाचशे क्विंटलची आवक झालेली आहे. साधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे नव्वद रुपये आणि सरासरी दर या ठिकाणी सात हजार चारशे दहा रुपये बघायला मिळत आहे मित्रांनो. लोकल कापसाच्या दरामध्ये स्थिरता दिसून आलेली आहे. काटोल लोकल येथे आवक एकशे ब एकशे बावीस क्विंटलची आवक झालेली आहे. साधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये आणि सरासरी दर या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास रुपये बघायला मिळत आहे. लहान आवकेमुळे दरामध्ये फारसा बदल या ठिकाणी झालेला नाही आहे. हायब्रिड कापसाला, दर्जेदार कापसाला या ठिकाणी चांगली मागणी या ठिकाणी बघायला मिळत आहे मित्रांनो. आणि शेतकऱ्यांसाठी आजचा सल्ला असेल या ठिकाणी पूर्ण वाळलेला स्वच्छ कापूस विक्रीस आणावा. हायब्रिड कापसासाठी जालना व अकोला बाजार फायदेशीर राहील. मोठी आवक असलेल्या दिवशी दरांची तुलना करावी. दररोज बाजार अपडेट पाहून विक्रीचा निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांनी आपलं मार्केट बाजारभाव बघूनच या ठिकाणी आपल्या मार्केटला कापूस ने न्यावा. धन्यवाद.